ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा काळंबादेवी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी लिमिटेड, तळमावले शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ, पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. लाईफ स्टडी सेंटर अँड अकॅडमीच्या विद्यार्थ्याची पाचवी शासकीय स्कॉलरशिप परीक्षा गुणवत्ता यादीत निवड. पलूस येथील लाईफ स्टडी सेंटर अँड coaching classes, Shri Ganesh शिक्षक कॉलनी, पलूसमधील इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्याची शासकीय स्कॉलरशिप परीक्षेत गुणवत्ता यादीत पलूस तालुक्यात तिसऱ्या क्रमांकाची निवड झाली. या निवडीबद्दल कुमार सतेज भंडारे याचा सत्कार पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष यशवंतराव कदम, स्टडी सेंटरचे संचालक रोहित चोपडे यांच्या हस्ते करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिवादन करून शिवतीर्थावरून लाईफ स्टडी सेंटरपर्यंत वाजत गाजत सतेज भंडारे याची मिरवणूक काढण्यात आली. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्याचा सत्कार करण्यात आला. सेंटरमध्ये पाचवीपासून आठवी स्कॉलरशिप, पाचवी नवोदय, सैनिक स्कूल, आठवी NMS व MPSCच्या सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतली जाते. आतापर्यंत या अकॅडमीमध्ये पोलीस, PSI, सांख्यिकी अन्वेषक, वर्ग ब, वर्ग क चे विद्यार्थी पास होऊन शासकीय सेवेत दाखल झाले आहेत. या कार्यक्रमाच्या वेळी मार्गदर्शक बाळासाहेब चोपडे, सचिन भंडारे, महेश साळुंके, सुधीर शिसाळा, गजानन पाटील, सुनील पुदाले व विद्यार्थी मान्यवर उपस्थित होते.